नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. एकदा का आपल्या कोणाला डायबिटीजचं निदान झालं की डॉक्टर आपल्याला आपल्या आहारातून कार्बोहायड्रेट्स कमी करून प्रोटीन वाढवण्याचा सल्ला देतात आणि मग ही जास्तीत जास्त प्रोटीन आपल्याला मिळतात कशातून, तर डाळी आणि कडधान्यांमधून. म्हणूनच आज आपण एक प्रोटीनयुक्त रेसिपी पाहणार आहोत. आज आपण पाहणार आहोत थालीपीठाची भाजणी. एकदा का वेळात वेळ काढून ही थालीपीठ भाजणी आपण करून ठेवली ना, तर या भाजणीच्या पिठामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या, काकडी, गाजर यासारखे जिन्नस घालून खमंग खरपूस थालीपीठ तयार करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, प्रोटीनयुक्त थालीपीठ भाजणी.
डायबेटिक थालीपीठ भाजणी म्हणजे मधुमेहींसाठी लागणाऱ्या थालीपीठ भाजणीसाठी काय काय साहित्य लागतंय ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. डाळी आणि कडधान्यांमध्ये मुबलक प्रमाणात प्रोटीन असतं, म्हणून आपण ही थालीपीठ भाजणी आज डाळी आणि कडधान्यांपासूनच तयार करणार आहोत. आणि त्यासाठी आपण प्लेन डाळींचा वापर न करता छिलक्यासहित म्हणजे कवरसहित असलेल्या डाळी आणि कडधान्य वापरणार आहोत, म्हणजे आपल्याला फायबरसुद्धा मुबलक प्रमाणात मिळेल. त्यासाठी आपण डाळी आणि कडधान्यांचं जे प्रमाण वापरलं आहे ना ते एक वाटी म्हणजेच शंभर ग्रॅम इतकं वापरतोय. एक वाटी हिरवी छिलका मूग डाळ, याऐवजी तुम्ही अख्खे हिरवे मूग वापरले तरी सुद्धा चालणार आहे. एक वाटी छिलका उडीद डाळ, एक वाटी मटकी, एक वाटी मसूर, एक वाटी चवळी, एक वाटी काळे हरभरे म्हणजे पिवळे हरभरे, एक वाटी काबुली चणे, एक वाटी राजमा आणि एक वाटी सोयाबीन.
सोयाबीनचे चंक्स न वापरता आपल्याला इथे डायरेक्ट सोयाबीनच वापरायचे.
मी इथे काश्मीरी म्हणजे चॉकलेटी राजम्याचा वापर केला आहे आणि छोले अगदी छोटे वापरलेत. मार्केटमध्ये तीन साईजमध्ये छोले मिळतात, त्यातील अगदी छोटे म्हणजे चवळी इतके असणारे छोले मी वापरलेत. ही सर्व कडधान्य आणि डाळी आपण प्रत्येकी शंभर शंभर ग्रॅम म्हणजे एक वाटी वापरले. आता काय करायचं, आपल्याला एक वाटी भरून मिक्स धान्य घ्यायची आहे. ती धान्य कोणती, तर गहू, ज्वारी, बाजरी आणि नाचणी. यामध्ये तांदूळ तर आपण अजिबात वापरणार नाही आहोत. या सर्व रेग्युलर म्हणजे रोजच्या धान्यांमध्ये प्रोटीनचं प्रमाण कमी असतं, मात्र कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप असतं, जे मधुमेही रुग्णांसाठी खूप घातक असतात. म्हणजे यांच्या सेवनानेच रक्तातील शुगर पटकन वाढते. म्हणून आपण ही सर्व रेग्युलर धान्य सर्व मिळून एक वाटी वापरतोय आणि शक्यतो आपल्याला ही सर्व धान्य, कडधान्य आणि डाळी गावरान वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही धान्य आणि कडधान्य दीर्घकाळ टिकावीत म्हणून मार्केटमध्ये त्यांना पावडर स्वरूपातील केमिकल लावलेले असतात, जे आपल्या शरीरासाठी घातक असतात. म्हणून आपल्याला हे सर्व धान्य, कडधान्य आणि डाळी धुवून घ्याव्या लागतात. परंतु आपण ही धान्य, कडधान्य आणि डाळी धुतल्या तर ते सुकण्यासाठी खूप कालावधी लागतो. म्हणून काय करायचं, एक ओलं सुती कापड घट्ट पिळून घ्यायचं आणि या ओल्या सुती कापडावर आपल्याला ही धान्य ठेवायची आहेत, डाळी ठेवायच्या आहेत आणि प्रत्येक धान्य, प्रत्येक डाळ आपल्याला वेगवेगळी पुसून घ्यायची आहे, म्हणजे त्यावरील सर्व केमिकल निघून जातील. आपली सर्व धान्य, कडधान्य, डाळी निवडून साफ करून ओल्या कापडावर स्वच्छ पुसून झालेली आहेत. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की मंद आचेवर आपल्याला ही सर्व धान्य, डाळी आणि कडधान्य भाजून घ्यायचेत. सर्वप्रथम आपण छिलका मूग भाजायला सुरुवात करूया. छिलका मूग ही नाश्त्यासाठी अतिशय पौष्टिक मानली जाते आणि मधुमेही रुग्णांसाठी तर ही वरदानच आहे. मुगाच्या डाळीमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट असतात जे उष्माघातापासून आपल्याला मदत करतात. शिवाय पचायला हलकी असल्यानं वजन नियंत्रणात राहतं. हिरवे मूग रक्तातील साखरेची पातळी तर कमी करतातच, शिवाय बॅड कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब यावर सुद्धा छिलक्याची मूग डाळ किंवा हिरवे मूग खूप फायदेशीर ठरतात. हे पहा, आपल्या डाळीचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे आणि घरभर आरोमा देखील पसरायला लागलाय. याचा अर्थ आपली डाळ भाजून झाली, आपण ती काढून घेऊया आणि लगेचच आपण काळे छिलका उडीद डाळ भाजायला सुरुवात करूया. काळ्या उडदामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि फायबर मुबलक प्रमाणात असतं, जे हृदयातील रक्तवाहिन्यासंबंधित प्रणाली निरोगी ठेवण्यास मदत करतं. काळ्या उडदाच्या सेवनानं आपल्या कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते, संतुलित राहते, म्हणून ते आपल्या हृदयासाठी खूप फायदेशीर ठरतात. उडदाच्या सेवनानं पोट दीर्घकाळ भरलेलं राहत असल्यानं मध्ये आधे काही खाण्याची इच्छा होत नाही, त्यामुळे साहजिकच आपलं वजन आपोआपच नियंत्रणात राहतं. हे पहा, आपली उडीद डाळसुद्धा खमंग भाजून झालेली आहे. आता तीसुद्धा आपण काढून घेऊया आणि लगेच आपण यामध्ये मसूर भाजायला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी अगदी बारीक गावरान असे मसूर घेतलेत. मसूर डाळीतील फायबर आणि प्रोटीन वजन नियंत्रणात ठेवतं, तसेच मसूर डाळीमध्ये कॅलरीजसुद्धा कमी असतात. यातील ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यानं मधुमेही रुग्णांसाठी ही डाळ खूप फायदेशीर ठरते. मसूर डाळीच्या सेवनानं हाडं, दात आणि डोळ्यांचं आरोग्य सुधारतं, त्वचेचं आरोग्यही सुधारतं. हे पहा, आपले मसूर भाजत आले. जसजसे मसूर भाजले जातात तसतसा त्यांचा आकार कमी होत जातो. आता मसूर काढून घेऊयात आणि यामध्ये आपण लगेच मटकी भाजायला सुरुवात करूया. मटकीमध्ये कॅल्शियम आणि प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं. वजन कमी करण्यासाठी, स्नायू वृद्धीसाठी, हाडं मजबूतीसाठी, तणाव कमी करण्यासाठी आणि हृदयाचं आरोग्य सुधारण्यासाठी मटकीचा खूप उपयोग होतो. हे पहा, आपल्या मटकीनं रंग बदलायला सुरुवात केली. आता मटकीसुद्धा आपण काढून घेऊया आणि लगेचच आपण चवळी भाजायला सुरुवात करूया. चवळीमध्ये भरपूर फायबर असतं, जे पचनक्रिया सुरळीत करतं आणि बद्धकोष्ठता दूर करतं. चवळीमध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन ए आणि सीमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते आणि मुख्य म्हणजे चवळीच्या सेवनानं निद्रानाशाची समस्याही दूर होण्यास मदत होते. हे पहा, आपल्या चवळीचा रंग बदलायला सुरुवात झाली. आता आपण चवळी काढून घेऊया आणि लगेचच यामध्ये आपण हरभरे भाजून घेऊया. असं म्हणतात, दिवसाच्या खाण्याची सुरुवात आपण हरभऱ्यानं करावी, म्हणजे हरभऱ्यांचा ब्रेकफास्ट असावा, म्हणजे आपलं पोट दीर्घकाळ भरलेलं राहतं. आपोआपच आपल्याला मध्ये काही खाण्याची इच्छा होत नाही आणि मग वजन नियंत्रणात राहतं. याशिवाय यातील ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यानं लठ्ठपणाचा धोकाही संभवत नाही. हरभऱ्याच्या सेवनानं रक्तातील साखर नियंत्रणात राहते, त्यामुळे मधुमेही रुग्णांसाठी हरभरा खूप फायदेशीर ठरतो.
हे पहा, हरभऱ्याला तडे जाऊ लागलेत, म्हणजे ज्याचे फुटाणे तयार होऊ लागलेत. आता आपण हरभरे काढून घेऊया आणि आता लगेचच आपण काबुली चणे म्हणजे छोले भाजायला घेऊया. हे पहा, काबुली चणे आकाराला अगदी बारीक आहेत. तुम्हाला जर मोठे चणे म्हणजे छोले वापरायचे असेल तर तुम्ही मोठ्या आकाराचे देखील वापरू शकता. यांचा आकार लहान असल्यानं हे लगेच भाजले जातात आणि दळायलाही सोपं पडतं. काबुली चण्यांमध्ये फायबर, प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे आपल्याला आपली भूक कंट्रोल करता येते, लवकर भूक लागत नाही. महत्त्वाचं म्हणजे यातील ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, जो मधुमेही रुग्णांसाठी फायदेशीर ठरतो. तसेच काबुली चण्यांच्या सेवनानं बीपी देखील नियंत्रणात राहतो. हे पहा, आपले काबुली चणे भाजत आले, ते काढून घेऊया आणि लगेचच आपण राजमा भाजायला सुरुवात करूया. राजमा रंगामध्ये आणि साईजमध्ये सुद्धा दोन तीन प्रकारे मिळतो. मी इथे चॉकलेटी रंगाचा काश्मीरी राजमा वापरतोय. तुम्ही बदामी रंगाच्या राजमाचा देखील वापर करू शकता. राजमामध्ये देखील फायबर मोठ्या प्रमाणात असतं, जे शुगर आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतं. राजमामध्ये असे प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन्स असतात जे आपली बुद्धी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. हे पहा, आपल्या राजम्याला तडे जाऊ लागले, तो फुटू लागले. आता आपण तो काढून घेऊया आणि लगेचच आपण यामध्ये सोयाबीन भाजायला सुरुवात करूया. सोयाबीनमध्ये फायबर, प्रथिनं, अँटीऑक्सिडंट, ओमेगा थ्री भरपूर प्रमाणात आढळतं. आहारामध्ये नियमित सोयाबीनचा वापर केल्यानं हाडांचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. लठ्ठ असणाऱ्या व्यक्तीने तर सोयाबीनचं सेवन अवश्य करावं. पहा, आपले सोयाबीन देखील भाजून झालेत. आता आपण जे गहू, ज्वारी, बाजरी आणि नाचणी हे मिक्स एक वाटी धान्य घेतले ना, ते सुद्धा आपण भाजून घेऊया. हे मिश्रधान्य भाजत आले की यामध्ये आपल्याला पोषण मूल्य आणखीन वाढवण्यासाठी एक टीस्पून मेथीदाणे घालायचे. लक्षात ठेवा, आपल्याला फक्त एक टीस्पूनच मेथीदाणे घालायचे. जास्त घातले तरी काहीच हरकत नाही, परंतु जास्त घातल्यानं आपली सगळी भाजणी मग कडवट होईल. हे पहा, आपली मिश्रधान्य मेथीदाणे भाजत आलेले आहेत. आता ते सुद्धा आपण काढून घेऊया. थालीपीठ भाजणीसाठी लागणारी सर्व धान्य, कडधान्य आणि डाळी भाजून झालेल्या आहेत. आता याच कढईमध्ये आपल्याला एक मोठी वाटी भरून म्हणजे साधारण पन्नास ग्रॅम इतके धने भाजून घ्यायचे आणि हे धने आपल्याला अगदी मंद आचेवरच भाजून घ्यायचे. धने अजिबात करपू द्यायचे नाही आहेत, धने लगेचच भाजले जातात. हे पहा, आपल्या धन्यांचा रंग बदलायला सुरुवात झाली आणि घरभर आरोमा देखील पसरलाय. आता धने काढून घेऊया आणि मंद आचेवर आपण जिरे भाजायला सुरुवात करूया. जिरे देखील लगेचच भाजले जातात. आपले जिरे भाजून झालेत, आता आपण ते काढून घेऊया. आपले सर्व जिन्नस भाजून झालेत, आता गॅस बंद करायचा आहे. आणि हे पहा, आपल्याला दहा ग्रॅम खडा हिंग आणि दोन हळकुंड घ्यायची आहेत. हे दोन्ही जिन्नस आपल्याला वेगवेगळे खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचे. बारीक म्हणजे अगदी बारीक करायचे नाही, त्यांचे तुकडे करायचे आहेत आणि ते सुद्धा या भाजणीमध्ये आपल्याला घालायचे आहेत. आणि आता सर्वात शेवटी पचनक्रिया सुलभ होण्यासाठी यामध्ये आपल्याला मूठभर ओवा घालायचा आहे. ओवा आपल्याला न भाजताच घालायचा आहे. थालीपीठ भाजणीसाठी लागणारे सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि गिरणीमधून दळून आणायचे आहेत. दळून आणताना मात्र आपल्याला ही भाजणी खूप गव्हाच्या पिठासारखी बारीक करायची नाहीये, तर भाकरीच्या पिठासारखी जाडसर दळून आणायची. हे पहा, अशा प्रकारे.
काकडी, गाजर, बीट, भोपळा यासारखे जिन्नस वापरून आपण जर या सर्व धान्यांचे, कडधान्यांचे आणि डाळींचे फायदे बघितले असले तरी हे उष्ण देखील असतात. काही जणांना याची ॲलर्जी देखील होऊ शकते, रिॲक्शन देखील होऊ शकते. त्यामुळे आपापल्या प्रकृतीनुसार, आजारानुसार, ॲलर्जीनुसार आणि हो, महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण ही भाजणी तयार करावी आणि गिरणीतून दळून आणावी. ही भाजणी दळून आणल्यानंतर आपण या भाजणीमध्ये पालेभाज्या, फळभाज्या, मस्तपैकी पौष्टिक असे थालीपीठ तयार कसे करायचे ते पाहणार आहोत. तुम्ही सुद्धा ही मिश्र धान्यांची, मिश्र कडधान्यांची थालीपीठ भाजणी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.